श्रावणबाळ वृद्धाश्रमात भक्तिमय वातावरणात धुलीवंदन उत्सव साजरा. शिरोळ तालुक्यातील अक्कीवाट येथे गुरुदत्त साखर कारखान्यासमोर सद्गुरू बाळूमामा मंदिरासमोर असलेल्या श्रावणबाळ वृद्धाश्रमात धुलीवंदनाचा पवित्र सण मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. या निमित्तानं शिरढोण गावातील प्रसिद्ध श्री सद्गुरू मल्लिकार्जुन एकतारी भजनी मंडळ यांनी आपली सुरेल भजनं सादर करून वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांना भक्तिरसात न्हाऊ घातलं. मंडळानं पारंपरिक भजनं सादर करत आनंदमय वातावरण निर्माण केलं. कार्यक्रमाची सुरुवात संघटनेच्या संचालिका शोभाताई पांधारे यांच्या हस्ते आरती करून करण्यात आली. यानंतर आश्रमातील वृद्ध नागरिकांसाठी खास भक्तिगीतांचं सादरीकरण झालं. कार्यक्रमाच्या शेवटी सुरेश सासने यांनी उपस्थितांचे आभार मानले. धुलीवंदनाचा हा सोहळा आश्रमात मोठ्या उत्साहात पार पडला. भक्तिमय वातावरणात सर्वांनी एकत्र येऊन या सणाचा आनंद घेतला.